नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. फलटण कृषी उत्पन्न बाजार समिती गाळेधारकांचं भाडेवाढ दोन हजार सोळा पासून सातत्यानं या विषयावरती मोर्चा आंदोलन फलटण तालुक्याच्या या तहसील कचेरीला नवीन नाही आणि गेले कित्येक वर्ष हा जो संघर्ष आहे तो आपले ज्येष्ठ नेते नरसिंह निकम वकील साहेब जे आहेत ते गाळेधारकांसाठी सातत्यानं हा लढा गेली कित्येक वर्ष आपण लढत आहात. नेमका काय विषय काय हा?
कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण च्या मालकीचे दोनशे चाळीस गाळे आहेत.
दोनशे चाळीस आहेत.
हा, हे सर्व गाळेधारकांना कृषी उत्पन्न बाजार समितीचे बायलॉज आहेत, उपविधी. त्या उपविधीनुसार कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चालतं. भाडं ठरवण्याची सुद्धा तरतूद त्या उपविधीमध्ये आहे. त्याचप्रमाणे भाडे वाढी किती करायची, किती वर्षांनी करायची याची तरतूद या बायलॉज मध्ये आहे.
ओके.
तर भाडेवाढ करायची असेल तर बाजार समितीला प्रत्येक तीन वर्षांनी फक्त पाच टक्के भाडेवाढ करता येते.
ओके.
म्हणजे या गाळेधारकांना सहाशे रुपये भाडं होतं, तर सहाशे रुपयाचं भाडं असताना पाच टक्क्यांनी तीन वर्षांनी जरी धरलं तर तीस रुपये फक्त भाडेवाढ होती प्रत्येक तीन वर्षाला, तीस रुपये होऊ शकते.
प्रत्येक तीन वर्षाला तीस रुपये होऊ शकते.
या बाजार समितीनं सहाशे रुपयाचे बाराशे पन्नास रुपये भाडेवाढ केली.
ही भाडेवाढ करताना गाळेधारकांना विश्वासात घेतलं होतं का?
बिलकुल विश्वासात घेतलं नाही. भाडे गाळेधारकांची संमती घेतली नाही, गाळेधारकांना चर्चेला सुद्धा बोलवलं गेलं नाही आणि अशा परिस्थितीत ही अन्यायकारक भाडेवाढ केली.
ह्या तुमच्या म्हणजे काल आपण उपोषणाला बसला त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन जे आहेत श्री रघुनाथ श्रीमंत रघुनाथ राजे यांनी एक पत्रकार परिषद घेतली. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट दाखवलंय की त्या गाळेधारकांच्या त्याच्यावरती सह्या आहेत.
हा बरोबर, त्यांच्या सह्या अशासाठी घेतल्या, ज्यावेळेस आम्ही आंदोलन चालू केली आणि आंदोलन चालू केल्यानंतर आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहिलो, त्यावेळेस ह्या भाडेकरूंना त्यांनी विश्वासात घेतलं आणि बोलवलं की आपण दरवा दरवाढ कमी करू, त्यासाठी मिटिंग बोलवलेली आहे, तुम्ही ह्या मिटिंगवर सह्या करा, म्हणजे मिटिंगचं प्रोसिडिंग काम चालू झालं, संपलं प्रोसिडिंग की आपण तुमचा विषय घेऊन भाडेवाढ कमी करू.
ओके. हा.
ह्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि सह्या केल्यात आणि त्या सह्या बनावट पत्र तयार करून आता तुम्हाला मीडिया पुढे दाखवतात आमची संमती आहे. आता आमची जर संमती होती तर आम्हाला बसायला इथं वेळ वेळ लागले का?
म्हणजे ते फसवणूक करून त्यांच्या सह्या घेतलेल्या हा तुमचा.
पूर्णपणे फसवणूक केलेली आमची त्यांनी आणि ते आम्ही लगेचच कळवलं आम्हाला त्यांचा लक्षात आल्यानंतर डाव.